हिंदी विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेचा एल्गार. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत हिंदीच्या जी आरची होळी. मनसे काँग्रेस नेत्यांचीही उपस्थिती. मनसे आणि ठाकरे सेनेच्या नेत्यांमध्ये महिनाभरापासून युतीबाबत बॅकडोर डायलॉग. वरुण सरदेसाई आणि बाळा नांदगावकरांची दोन ते तीन वेळा गुप्त बैठक, तर संदीप देशपांडे आणि वरुण सरदेसाईंमध्ये चार वेळा सविस्तर चर्चा. महापालिकाच्या निवडणुका नसत्या तर ठाकरेंना हिंदीचा मुद्दा दिसला तरी असता का? मुख्यमंत्री फडणवीसांचा हल्लाबोल. तर उद्धव ठाकरेंच्या हिंदी विरोधामागे राजकारण असल्याचाही फडणवीसांचा दावा. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात अकरा कोटी तेवीस लाख लोकसंख्येपैकी आठ कोटी लोक मराठी भाषिक, एक कोटी हिंदी भाषिक. महाराष्ट्रातील एकूण लोकसंख्येच्या एकोणसत्तर टक्के मराठी भाषिक. पश्चिम महाराष्ट्रात सर्वाधिक नव्वद टक्के लोक मराठी बोलतात. अधिवेशनाची रणनीती ठरवण्यासाठी आज महाविकास आघाडीची बैठक, तर पूर्वसंध्येला चहापानाच्या कार्यक्रमाचंही आयोजन. विरोधक उपस्थिती लावणार का याकडे सर्वांचं लक्ष. सिंधुदुर्गातील शिवसेनेच्या मेळाव्यात मंत्री भरत गोगावलेंनी वाचली नारायण राणेंची कुंडली. राणे असेच वरपर्यंत पोहोचले नाहीत, अनेक केसेस अंगावर घेतल्या, अनेक मर्डर केल्याचं गोगावलेंचं वक्तव्य. शिंदेच्या शिवसेनेचे नेते तानाजी सावंत यांची प्रकृती बिघडली. पुण्यातील रुबी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू, आयसीयूमध्ये असल्याची माहिती, प्रकृती स्थिर. Nashik मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला आणखीन एक धक्का. विलास शिंदे यांच्यासह माजी महापौर आणि आठ नगरसेवकांचा आज शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश. सारथी संस्थेच्या कार्यालयाच्या पायऱ्यांच्या कामावरून अजित पवार यांची नाराजी. पायऱ्यांवर पाणी साचल्यानं अजित पवारांची विचारणा, पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांकडून तातडीनं मागितली माहिती. संत तुकाराम महाराज यांची पालखी आज निमगाव केतकी ते इंदापूर असा प्रवास करणार, तर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा आज फलटण ते बरड असा प्रवास. बीडमधील गर्भाशय शस्त्रक्रियांच्या गोरखधंद्यांचा पर्दाफाश. बीडमध्ये आठशे त्रेचाळीस ऊसतोड महिला कामगारांच्या गर्भपिशव्या काढल्या. डॉक्टर डॉक्टरांची कट प्रॅक्टिस आणि चुकांचं प्रमाण मात्र वाढलं. पाकिस्तानात पावसाचा हाहाकार, सोळा मुलांसह चौतीस लोकांचा मृत्यू, शेहेचाळीस जण बेपत्ता. खैबर पख्तूनख्वा आणि पंजाब प्रांतात सर्वाधिक नुकसान. पंढरपुरात व्हीआयपी दर्शनासाठी शिवसेना आमदार संतोष बांगर यांचा मंदिर समितीवर दबाव. व्हीआयपी दर्शन बंद असताना कार्यकर्त्यांच्या दर्शनासाठी थेट मंदिर समितीला पत्र. सामान्य भाविक मात्र ताटकळत. विठ्ठलाच्या दर्शन रांगेत पन्नास हजार भाविक. विठ्ठलाची परस्पर्श दर्शन रांग चार किलोमीटरपर्यंत. विठ्ठल दर्शनासाठी दहा तासांचा कालावधी.